Beedमध्ये आज ओबीसींचा महाएल्गार मेळावा होतोय. माझ्यासोबत Laxman Hake आहेत. सर, तुम्ही आज मेळाव्यासाठी दाखल झालेला आहात, कसं बघताय मेळाव्याकडे? आणि ओबीसी बांधवांना आज आरक्षणातून धक्का लागला म्हणताय, दुसरीकडे मराठा समाज देखील आज रस्त्यावर उतरताना पाहायला मिळतो, कसं बघताय?
बघा, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलनं मेळावे घेण्याचा अधिकार आहे. अजून भारताची लोकशाही एवढी कमकुवत बनलेली नाही की इथं एक समाज दुसऱ्या समाजाच्या विरोधामध्ये उभा राहील. प्रत्येकाच्या हक्क अधिकाराचा रिस्पेक्ट करून आंदोलनं केली पाहिजेत. यांनी आजपर्यंत मेळावे घेतले, रॅल्या काढल्या, रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत शहरामध्ये रॅल्या निघाल्या आणि यांच्या मोर्चांच्या दिवशी या महाराष्ट्रामध्ये शाळा कॉलेजेसला सुट्ट्या दिल्या गेल्या, एखादा राष्ट्रीय सण असल्याप्रमाणे. आणि आम्ही मोर्चा काढला की आमच्या मोर्चाला विरोध करणार. वारे म्हणजे या लोकशाहीमध्ये आम्हाला राहण्याचा हक्क आणि आम- आम्हाला अधिकार नाही असं कुणाला वाटतं का? हे हे बडबडत राहतात, त्यांच्या बडबडीकडे दुर्लक्ष करायचं. पण शासनानं मात्र आमच्या ओबीसीचा आवाज ऐकून घेतला पाहिजे, नाहीतर इथून पुढच्या कालावधीमध्ये शासनाला आम्ही धडा शिकवू.